सोयगाव तालुक्यातील पळसखेडा येथे गांजाची शेती करणाऱ्या व्यक्तीला फरदापूर पोलिसांनी केली अटक, मुद्देमालही जप्त. आज दिनांक 14 ऑक्टोबर दुपारी 3 वाजता फरदापूर पोलिसांनी माध्यमांना दिलेली माहिती अशी की, फरदापूर पोलीस ठाण्याच्या पथकाने मौजे पळसखेडा शिवारातील शेत गट क्रमांक 17 येथे धाड टाकून गांजाची लागवड उघडकीस आणली आहे. या प्रकरणी पोलिसांनी आयशा शेखलाल तडवी, वय 69 वर्ष, गोद्री, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव यांच्याविरुद्ध NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. क्रमांक 156 225 दाखल करण्यात आला असून फिर्यादी पोलीस कर्मचारी मिरखा आलेखा तडवी, वय 44 वर्ष यांनी दिलेल्या माहितीवरून सदरील कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांनी घटनास्थळावर जाऊन सदरील घटनेचा पंचनामा करून या ठिकाणावरून हिरव्या गांजाची झाडे जप्त केली आहे, ज्याचे वजन 19 किलो 120 ग्रॅम असून याची मार्केट किंमत 95,600 रुपये असल्याची माहिती फरदापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल सापळे यांनी सदरील घटनेची माहिती माध्यमांना दिली आहे. सदरील घटनेप्रकरणी फरदापूर पोलीस तपास करीत आहे.
फरदापूर पोलीस ठाणे हद्दीत काल दिनांक 13/10/2025 रोजी 2300 वाजेच्या सुमारास पळसखेडा शिवार, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी एका शेतामध्ये गांजाची लागवड केली असल्याची माहिती पोलीस पथकाला प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता गांजाचे एकूण 16 झाडे 5 ते 6 फूट उंचीचे असे मिळून आले. सदर ठिकाणी असलेले इसम आयसका तडवी यांना ताब्यात घेण्यात आले व पुढील योग्य त्या सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पोलीस ठाणे फरदापूर येथे NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर कारवाईमध्ये एकूण 19 किलो 120 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आलेला आहे. यामध्ये आणखी कोणत्या आरोपीचा सहभाग आहे का, याबाबत तपास चालू असून पुढील तपास PSI Patil करत आहे.